दिनांक सत्तावीस नोव्हेंबर बुधवार तलाठी कार्यालय शिवसेना नाचणगाव तर्फे सतीश बोरसे पाटील तालुका प्रमुख ठाकरे गट यांच्या नेतृत्वात संबंधित तलाठी कार्यालय बंद असल्यामुळे आंदोलन करण्यात आले. संबंधित मंडळ अधिकारी यांना फोन केला असता त्यांचा फोन सुद्धा तलाठी सावे उचलत नसून ते अद्याप कुठे आहे आणि पटवारी ऑफिस कधी ओपन होईल याचा शोध मोहीम कोणी लावावे हा सर्वात मोठा प्रश्न जनतेसमोर उभा ठरला असून जो तलाठी सन्माननीय मंडळाधिकारी कोल्हे साहेब तसेच सन्माननीय तहसीलदार साहेब यांचा फोन उचलत नसेल तर संबंधित तलाठी साळवे हे आपल्या कामात किती तत्पर आहे हे यावरून दिसून येते. आणि सामान्य जनतेचे कामे कधी होतील, विद्यार्थ्यांना लागणारा उत्पन्नाचा दाखला, शेतकऱ्यांना लागणारे सातबारा, सामान्य जनतेला लागणारे घराचे सातबारे केव्हा मिळणार याचे उत्तर संबंधित शेतकऱ्याने त्वरित द्यावे, अन्यथा शिवसेना ठाकरे गट तीव्र आंदोलन करेल याची दखल घ्यावी. या आंदोलनात शेख अखिल, ज्ञानेश्वर चांदोरे, गोदाबाई मसराम, श्रीराम असे अनेक कार्यकर्ता व महिला उपस्थित होत्या. Santosh Deshmukh, the sting operation news, Wardha.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.